श्रीकृष्णाने दु:खाला सर्वश्रेष्ठ मित्र का म्हटले आहे? काय आहे गीतेची शिकवण?
गीतेमध्ये श्रीकृष्णाने दुःख हे माणसाचा सर्वात चांगला मित्र म्हणून वर्णन केले आहे, कारण दुःख तुम्हाला भगवंताचा शोध घेऊन देते.
प्रत्येक माणसाच्या आयुष्यात नकारात्मक विचार येणे निश्चित असते, पण त्या विचारांना तो किती महत्त्व देतो हे त्या माणसावर अवलंबून असते. गीतेनुसार सर्वात समजूतदार आणि स्थिर मनाचा माणूस तो आहे जो यशाचा गर्व करत नाही आणि अपयशाने दुःखी होत नाही. श्रीकृष्ण म्हणतात की फक्त भित्रे आणि दुर्बल लोकच गोष्टी नशिबावर सोडतात, पण जे बलवान आणि आत्मविश्वासी असतात ते कधीही नशिबावर अवलंबून नसतात. गीतेनुसार केवळ दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका, कारण देव तुम्हाला बाहेरून आणि आतूनही ओळखतो. कोणाच्या सोबत चालल्याने ना आनंद मिळतो ना ध्येय, म्हणूनच माणसाने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून एकटे चालले पाहिजे. आयुष्य ना भूतकाळात आहे ना भविष्यात, आयुष्य आहे ते फक्त आत्ताच्या क्षणात. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा आपल्याला सत्य माहीत असते तेव्हा खोटं ऐकायला खूप मजा येते.
जो सोबत राहून आपल्यासोबत छळ करत असेल तर त्यापेक्षा मोठा शत्रू नाही आणि जो आपल्या तोंडावर आपले सर्व अवगुण सांगत असेल त्यापेक्षा मोठा मित्र नाही.
श्रीकृष्ण म्हणतात, आपल्या आतल्या राक्षसालाही कधी कधी बाहेर येऊ दिलं पाहिजे, कारण देव बनून तुम्ही नेहमी आपला आत्मसन्मान वाचवू शकत नाही.